Vishwajeet Kadam.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न ज्याचं उत्तर सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत, हा प्रश्न संपूर्ण राज्याचा आहे. शहरी भागातले अपघात जे होतात रस्त्यावरती आणि वाहनांचे, याचं गांभीर्य वेगळे, ग्रामीण भागातल्या रस्त्यांवर जे अपघात होतात तिथलं गांभीर्य वेगळे आहे. कारण ग्रामीण भागांमध्ये जेव्हा अपघात होतो, तो दुचाकीचा असो चारचाकीचा असो, त्यावेळेस त्याला तत्काळ जी आरोग्य सेवा मिळायला हवी ती मिळत नाही.
स्पेसिफिक घ्या जरा.
मला मंत्री महोदयांना स्पेसिफिक विषय असा आहे की ह्याच्या बाबतीत मागासपासून उत्तर मिळत असताना ह्याच्यात असं सांगण्यात आलं की ह्याच्यात कारवाई करू, अवेअरनेस क्रिएट करू, परंतु शाळेमध्ये पूर्वी R S P road safety police नावाचा एक त्याच्यातला प्रशिक्षण दिलं जात होतं शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यातनं शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना त्याच्यातला एक चांगली जाणीव आणि अवेअरनेस क्रिएट होतं.
पुढे देतो ना, झालं प्रश्नोत्तर तास संपला ना,
त्या शालेय आर एस पीचे जे काही गुण असतात ते गुण शालेय शिक्षणाच्या बरोबर त्यांना त्या गुणवत्ता वाढीमध्ये त्याला त्याची सांगड घालून त्यांना ते प्रोत्साहन मिळेल विद्यार्थ्यांना.
अडवून दिलाय. मी वाढवलाय उत्तर संपेस तोपर्यंत.
आणि म्हणून आपण या आर एस पीची सांगड या शालेय अभ्यासक्रमात कशा पद्धतीने करा आणि त्याचा या ठिकाणी विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल सांगावं.
मी वाढवलाय ना,
धन्यवाद.
सन्माननीय सदस्य विश्वजित कदम यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पूर्वी जर अशा पद्धतीने शालेय अभ्यासक्रमामध्ये याचा जर उल्लेख केला जात असेल तर ते तपासून त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
पुढे देतो संधी तुम्हाला. तुमची लक्षवेधी लावतो, लक्षवेधी लावतो तुमची. आता काय सगळ्यांना लक्षवेधी पाहिजे.